नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. प्रख्यात कायदे पंडित, ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर वर्णी लागली आहे. राष्ट्रपतींचे नामनिर्देशित खासदार म्हणून त्यांची निवड झाली आहे. राष्ट्रपतीच्या कोट्यातून उज्ज्वल निकम खासदार बनले आहेत, राज्यसभेचे खासदार. लोकसभा निवडणुकीपूर्वी निकम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपमध्ये प्रवेश करून त्यांनी भाजपचे उमेदवार म्हणून मुंबईतून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव झाला होता. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी त्यांना पराभूत केलं होतं. लोकसभेत मार खाल्ला तरी उज्ज्वल निकम आता राष्ट्रपतीच्या कोट्यातून, म्हणजे राष्ट्रपती मुर्मू यांच्या कोट्यातून राज्यसभेवर जात आहेत. सरकारी वकील म्हणून त्यांनी अनेक खटल्यामध्ये जोरदार बाजू मांडली, अनेक खटल्यामध्ये. आता राज्यसभेत राज्यसभेची जी लढाई जी आहे, राज्यसभेत ते कसे चमकतात त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष राहणार आहे. राष्ट्रपतींनी एकूण चार जणांना आज राज्यसभेवर राष्ट्रपतींचे उमेदवार म्हणून, राष्ट्रपतींचे नामनिर्देशित खासदार म्हणून निवडलं आहे. चौघ आहेत. एक उज्ज्वल निकम झाले, उज्ज्वल निकम महाराष्ट्रातले आहेत आपल्या. दुसरे आहेत डॉक्टर मीनाक्षी जैन. मीनाक्षी जैन या शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि इतिहासाच्या प्रसिद्ध अभ्यासक आहेत मीनाक्षी जैन डॉक्टर. दुसरे आहेत माजी परराष्ट्र सचिव माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रंगला हर्षवर्धन श्रंगला. आणि तिसरे आहेत सी सदानंदन मास्टर. सदानंदन मास्टर हे समाजसेवक आहेत, केरळचे आहेत ते. आज सकाळी सकाळी राज्यसभेवर चौघांना पाठवल्याची बातमी आल्याने सध्या चर्चेचा विषय आहे. पण यात बाकीचं ठीक आहे, पण आपल्या महाराष्ट्रातून उज्ज्वल निकम यांना पाठवलं आहे. उज्ज्वल निकम यांचे यांच्याशी न्याय झाला अशी अशीच लोकांची भावना आहे. कारण लोकसभेत ते लढले होते, पण ते आता एवढा कायदे पंडित, कायद्याचा किस पडणारा वकील, पण ते लोकांपुढे त्यांचा किस पडला नाही. निवडणुकीचं गणित काही वेगळंच असते. तिकडे बुद्धिमत्ता आहे, तिकडे जनतेच्या जनतेच्या कोर्टात, जनतेच्या दरबारात काही वेगळंच गणित असते. तिथे उज्ज्वल निकम यांची मात्रा चालली नाही. पण आता राष्ट्रपतींनी त्यांच्याशी न्याय केला आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.